लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा पथक यांना शहरातील गँग तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचे समूळ नष्ट करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शाळा आणि कॉलेज बाहेरच्या परिसरात विनाकारण फिरणारे किंवा कॉलेजमधील मुलांना वाईट मार्गाला लावणाऱ्या गुन्हेगारांवर देखील कारवाई करण्याबाबत सूचित केलेलं आहे. आणि त्याचनुसार 31 डिसेंबरच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या टीमला याबाबत आदेशित केलेलं होतं. नाशिक शहरातील कॉलेज परिसरात गस्त करून टवाळखोरांना ताब्यात घेण्यास त्यांनी आदेशित केलेलं होतं. त्यानंतर सरकारवाडा पोलीस ठाणे आणि गंगापूर पोलीस ठाणे येथे टवाळखोरांवर कारवाई करण्यात आलेली आहे. गुंडाविरोधी पथक कॉलेज परिसरात दाखल होताच विनाकारण फिरणाऱ्या टवाळखोरांची यावेळी चांगलीच धावपळ उडाली. यावेळी कॉलेज परिसरातून काही जण पळून जाण्यात देखील यशस्वी ठरले. सदरच्या या कारवाईमुळे कॉलेजच्या प्रशासनानं पोलीस आयुक्त तसेच गुंडाविरोधी पथकाचे कौतुक केलेले आहे. तसेच अशा प्रकारची कारवाई शाळा कॉलेज परिसरात नियमित राबवण्यात यावी अशी विनंती देखील यावेळी करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव तसेच गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजा, DK Pawar, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Milind Jagtap आणि गणेश भागवत यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.